खूप ऊन लागतंय, चला थोडं सावलीत जाऊयात. इथे थोडं बरं वाटतंय, छान झाडं आहेत, सावली आहे. पण कसं आहे ना की हेच झाडं काही दिवसानंतर मला दिसणार नाहीयेत. मला काय, हे तुम्हाला सुद्धा दिसणार नाहीये. हो, कारण तपोवनातले सतराशे झाडं तोडणार आहेत. महानगरपालिकेने हे ठरवलंय की सतराशे झाडं तोडायचे आहेत. आगामी सिंहस्थ महाकुंभमेळ्याच्या तयारीसाठी हे सतराशे झाडं तोडली जाणार आहेत. हो, नाशिकमधले सतराशे झाडं तोडणार आहेत, हरित सांगतायत आणि सतराशे झाडं तोडतायत. म्हणजे नाशिकचं एक लंग असं म्हणता येईल आपल्याला, ऑक्सिजन झोन असलेलं हे तपोवन आता संपुष्टात येणार आहे. इथले सतराशे झाडं तोडून इथे साधू महंतांसाठी विश्रामगृह तयार करण्यात येणार आहे. म्हणजे एकवीस महिने चालणाऱ्या या सिंहस्थ महाकुंभासाठी नाशिकचे सतराशे झाडं तोडण्यात येतील. काही झाडं तोडली जाणार आहे, काहींच्या फांद्या तोडल्या जाणार आहे, काहींचं पुनरोपण होणार आहे असं म्हटलं जात आहे. पण पुनरोपण करून ते झाडं जगतील याच्यावर एक प्रश्न आहे. येत्या सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये खूप जास्त गर्दी बघायला मिळणार आहे, कारण सध्याच प्रयागराजचा महाकुंभ झालाय, त्यानंतर हा नाशिकचा म्हटलं जातोय की सगळ्यात मोठा महाकुंभ होणार आहे. यामध्ये गर्दी खूप असणार आहे. जवळपास अकराशे पन्नास एकर जमीन ही फक्त विश्रामगृहांसाठी दिली जाणार आहे असं सरकारचं म्हणणं आहे. या संदर्भात हरकती आणि सूचना मागवणारी नोटीस सरकारने काढली आहे, म्हणजे महानगरपालिकेने काढली आहे आणि त्याची मुदत आज संध्याकाळपर्यंत आहे. आगामी सिंहस्थ महाकुंभ हा नाशिककरांसाठी आर्थिकदृष्ट्या आणि धार्मिकदृष्ट्या प्रभावी असणार आहे, पण यासाठी तपोवनातले सतराशे झाडं तोडली जाणार आहेत. हे नागरिकांसाठी चांगली गोष्ट आहे की वाईट गोष्ट आहे, चला जाणून घेऊयात. तर आपण नागरिकांना विचारूयात, अ, तपोवनातले सतराशे झाडं तोडली जाणार आहेत महाकुंभासाठी, तर त्यावर तुम्हाला काय वाटतं की ही तोडली जावीत नाही जावी, त्याचा काय परिणाम होणार?
तसं बघायला गेलं तर महाकुंभ हा खूप मोठा आपल्या भारतात फेस्टिवल मानला जातो आणि झाडं तोडणं म्हणजे एक मला तर नाही वाटत तोडले पाहिजे, कारण की ऑलरेडी आपल्या नाशिक सिटीमध्ये पाऊस हा खूप कमी पडतो आणि त्यात झाडं तोडले गेले तर पावसावरही थोडासा परिणाम होईल, ऑक्सिजन लेवलमध्ये पण थोडासा परिणाम होईल आणि त्यात प्रदूषण पण खूप वाढत चाललं आहे दिवसेंदिवस. तर मला नाही वाटत की झाडं तोडले गेले पाहिजे.
पण असं सांगण्यात येतंय की साधू महंतांचं विश्रामगृह इथे उभं राहणार आहे, ते त्यांच्यासाठी राहण्यासाठी सोय इथे केली जाणार आहे, मग ते राहतील कुठे?
असं बघायला गेलं तर इथं पण राहू शकतं. मला नाही वाटत का झाडं तोडण्याची श- शक्यता आहे, कारण की झाडं तोडले तर लईत लई थोडाफार स्पेस मिळेल त्यांना, पण सगळं तोडायची गरज नाही मला असं वाटतं, कारण झाडाखाली पण ते विश्राम करू शकतात.
अच्छा, तुमचं नाव?
यशराज सोनवणे.
अच्छा, धन्यवाद. तर आपण यांचं मत जाणून घेऊ. तुमचं नाव?
ललित क्षीरसागर.
तुमचं नाव?
खैरनार.
अच्छा, महाकुंभासाठी इथे सतराशे झाडं तोडली जाणार आहे, साधू महंतांचं विश्रामगृह इथे बांधलं जाणार आहे, त्यावर तुमचं काय मत?
झाडे तोडायला नाही पाहिजे, कारण आपण जी झाडं लावतो ते मोठं व्हायला खूप वर्ष लागतात आणि ते अचानक तोडायचे मग ते खूप चांगलं नाही ते निसर्गासाठी.
अच्छा, तुमचं काय मत आहे?
अ, कुंभमेळ्यासाठी तुम्ही जे झाडं तोडताय ही चुकीचीच गोष्ट आहे, कारण की तुम्ही विश्रामासाठी झा झाडं तोडताय, पण त्या विश्राम करण्यासाठी तुम तुम्हाला झाडांपासून जे जी सुविधा भेटणार, तुम्ही सगळं एवढे झाडं तोडणं म्हणजे it's not not and joke.
तर आपल्यासोबत नाशिकचे नागरिक आहेत, आपण विचारू त्यांना. सर, तुमचं नाव?
अमोल गायकवाड.
अच्छा, सर, नाशिकमध्ये सतराशे झाडं तपोवनातले तोडली जाणार आहे साधू महंतांच्या विश्रामगृहासाठी, त्यावर तुमचं काय मत आहे?
तर इथे जॉगिंगसाठी येणारे जे व्यक्ती आहे त्यांना हा ऑक्सिजन देणारा एक मोठा नाशिकचा भाग मानला जातो आहे. तर हे पर्यावरण वाढवले झाडं हे तोडण्यात येऊ नये. तर याचे जे आहे इथे वृक्ष संवर्धन जो विरोध केलेला आहे त्या गोष्टीला माझा पुरा म्हणजे सपोर्ट आहे या गोष्टीला माझा.
अच्छा, महानगरपालिकेत आज संध्याकाळपर्यंत पत्र दाखल करण्याची वेळ आहे, तुम्ही केलं सर?
नाही.
अच्छा, तुम्ही करणार आहात?
हो.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार बाबा, आम्ही नाशिक मिरर न्यूज कडनं आहोत.
नमस्कार.
नाशिकमध्ये तपोवनात महाकुंभासाठी सतराशे झाडं तोडली जाणार आहे असा सरकारचा निर्णय आहे. महानगरपालिकेने तयारी सुद्धा सुरू केली आहे, त्यावर तुमचं काय म्हणणं आहे? इथले झाडं तोडली पाहिजे की नाही?
नाही तोडाय पाहिजे हो.
का बरं?
हे रामभूमी आहे ही.
अच्छा, पण साधू महंतांसाठी विश्रामगृह इथेच बांधण्यात येणार आहे, मग त्यांना जागा नाही मिळणार, मग ते कुठे बांधणार किंवा इथली झाडं तोडली का नाही पाहिजे याबद्दल सांगा.
हे तोडले का नाही पाहिजे? हे रामरेश आहे, रामरेशाला रामानं वनवास केलेला आहे, याच्याबद्दल तोडली नाही पाहिजे.
बरं, ठीक आहे. तुमचं नाव बाबा?
बदा दे लहान सुखा बदा दे.
अच्छा, सर तुमचं नाव?
सचिन पवार.
सर, काय सांगाल तुम्ही या मुद्द्यावर?
आता ह्या मुद्द्यावर कसं बोलणार आहे, कारण काय होतंय की धार्मिक एक गोष्ट येते. आता आम्ही सांगतोय की आम्ही निसर्गप्रेमी आहे.
हा, तोडाय नाही पाहिजे.
आम्हाला वाटतं की झाड तुटलं नाही पाहिजे. आणि सेकंड थिंग, आता तुम्ही जे म्हणताय की साधू महंत जे आहेत ते त्यांची सोय तर व्हायलाच पाहिजे, परंतु सरकारने हा विचार केला पाहिजे की त्यांची सोय कुठं करता येईल, आहे की नाही.
बरोबर.
आता हे जे निस हे जे नैसर्गिक जे अधिवास आहे, जे लोक बाहेरनं येतात त्यांना तपोवन बघायचंय, पण तपोवन असं बघायचं आहे की म्हणजे उजाड आहे, पाणीच नाही इथं, बरोबर ना. आणि सरकार जर ठरवलं किंवा कोणी असेल त्यांची सोय होऊ शकते, कुठे होऊ शकते, आहे की नाही.
हा, म्हणून प्रश्न आहे, कुठे राहू शकताय ना.
तपोवनातच करायची याची गरज नाहीये.
पण असं सांगण्यात येत आहे की या वर्षीचा जो महाकुंभ आहे तो एकवीस महिने चालणार आहे आणि देशाविदेशातून सुद्धा लोक येतील, तर यावेळेस जो प्रयागराजला महाकुंभ झाला त्याच्यापेक्षा पाच पटीने जास्त लोक येणार आहेत, मग त्यांची सोय कशी?
प्रयागराजचं क्षेत्र किती होतं,
अर्थात ते क्षेत्र मोठं.
आपलं आहे क्षेत्र एवढं, आपल्याकडे तर पाणी पण नाही ना.
इथं पाणी तुमचं आहे, मग तुम्ही कोणतं स्वप्न बघताय?
बरोबर. बरोबर.
आणि पहिली गोष्ट, नगरसेवक नाही, महापौर नाही, त्या गोष्टी लक्ष द्या ना.
पालकमंत्री नाही नाशिक.
पालकमंत्रीच नाही. भांडणं काय करताय? करायचं तर नीट करा ना, आहे का नाही? जे बोलतो मी खरं बोलतोय का?
बरं.
अहो, सोय करता असेल ना सगळं करता येतं, पण तुम्ही हे हे तोड, ते तोड, ते तोड, कसं करताय?
झाडं तोडू नये आमचं आयुष्य. झाडं फक्त झाड.
पूर्वी पूर्वी तपोवनामध्ये आलं ना खूप आनंद वाटायचा.
आनंद वाटायचा. आता तसं नाही.
आता तपोवनामध्ये आणि अक्षरशः मी सांगतो, अक्षरशः मी सांगतो, हे जे गाडी येते ना आणि हे जे बाहेरचे येतात ना युपी बिहारवरनं, ते म्हणतात हे काय तपोवन आहे की हे पाणी नाही आहे का?
आता आपण हे मागून काय केलंय ते? काय केलं सांगा तुम्ही, काय केलंय का? अहो, इकडे झाडं लावलं तर ते पद्धतशीर.
पाय टाकायला, पाण्यात पाय टाकायला कचरा ते लोक.
नाशिकचे काही नागरिक इथे तपोवनात उपस्थित आहेत. सध्या आपण त्यांना विचारू की काय परिस्थिती आहे. सर, तुमचं नाव?
आकाश.
आकाश. अ, तुम्हाला काय वाटतं, इथले नाशिकमध्ये तपोवनातले सतराशे झाडं तोडली जाणार आहेत साधू महंतांच्या निवासगृहासाठी, तर याबद्दल काय माहिती द्याल?
एका दृष्टिकोनात दादा ते योग्य आहे आणि एका दृष्टिकोनात योग्य पण नाही. आणि झाडं तोडल्यामुळं प्राणी हे सिटीमध्ये एंटर करतायत, त्याच्यामुळं सामान्य नागरिकांना धोका होतोय. आणि आ- हिंदू सनातन धर्मासाठी जर बघायला गेलो तर ते पण योग्यच आहे, पण मग त्यांच्यासाठी जिथं झाडं वगैरे नाही आहेत तिथं कॅम्प टाकून त्यांना जागा दिली तर ते बेस्ट राहील. झाडं वगैरे नको तोडा, कारण की ऑलरेडी खूप प्रदूषण झालेलं आहे, त्याच्यामुळं झाडांना तोडणं हे खूप चुकीचं आहे.
आता साधू महाराजांसाठी म्हणजे आता सतराशे झाडं तोड तोडणं तर म्हणजे ते एकदम चुकीचंच आहे पर्यावरणासाठी, ठीक आहे. आणि जर खूपच एकदम गरजेची आहे म्हणजे ती वस्तू त्या ठिकाणी जागे त्यांना पाहिजे, तिथं झाडं आहेत तर ते तोडू शकतात. पण साधू महाराजांसाठी थोडंफार असलं ठीक आहे, डिपेंड आहे. पण खूपच जास्त म्हणजे वास्ट होते सतराशे झाडं तर ते खूप जास्त आणि डिपेंड आहे कुठल्या जागेवर करताय, ॲट अ म्हणजे एकाच जागेवर करताय की मल्टिपल ठिकाणी करताय ते पण डिपेंड आहे, म्हणजे त्यावर सांगू शकतो असं.
अ, सध्या चर्चा चालली आहे की महानगरपालिकेने एक अ, आदेश काढलाय की तपोवनातले सतराशे झाडं तोडली जाणार आहेत, जे महाकुंभामध्ये साधू महंत येतील त्यांच्या निवासगृहासाठी. तुम्हाला काय वाटतंय, झाडं तोडली गेली पाहिजे की नाही?
नाही नाही
काय वाटतं तुम्हाला सर?
नाही, नाही थोडी पाहिजे.
झाडं तोडली पाहिजे का नाही तोडली पाहिजे, त्याचं काही कारण?
कारण की झाडं आपल्यासाठी चांगलं असतं.
मध्ये जे तपोवनातले सतराशे झाडं तोडली जाणार आहेत, महानगरपालिकेने आदेश काढलाय, त्याचे पत्र दाखल करण्याची तारीख आजचीच आहे आणि आज संध्याकाळपर्यंत दाखल करू शकताय. तोपर्यंत अ, या झाडांवर अ, कारवाई केली जाणार आहे असं म्हटलं जाईल. तुमचं काय मत?
झाडं तोडलेच नाही पाहिजे. जे तुटण्यासारखे, जे रस्त्यात तुटणारे, जे पब्लिकला त्रास होणार आहे ते तुटले तर ठीक आहे, पण तुम्ही जे झाडं तोडायची नाही ते तर झाडं तोडाल तर उपयोग नाही ना त्या रस्त्याचा.
पण ऐकण्यात आलं आहे की साधू महंतांसाठी ते निवासगृह होणार आहे. यावेळेस जो महाकुंभ होणार तो सगळ्यात मोठा होणार आहे आणि त्यावर पाच पटीने जास्त लोक येणार आहेत. तर
निवासस्थान व्हायला पाहिजे, भरपूर जागा आहे ना, तुम्ही निवासस्थान तिथे करू शकता.
जसं की
नाशिकमध्ये भरपूर जागा आहे ना, तपोवनाच्या जे तपोवनाच्या रोडला भरपूर मोठी मोठ्या मोठ्या जागा आहे, तुम्ही लॉन्स घ्या.
तर आपण आत्ता आलोय पावनभूमी नाशिकच्या पावन जागेवर पंचवटी. इथे विचारूयात लोकांना की तपोवनातले सतराशे झाडं तोडल्यानंतर काय फरक पडेल, त्यांच्या जीवनावर काय फरक पडतोय, नाशिकच्या जीवनावर काय फरक पडतोय. तर इथे अ, काकूंचं दुकान आहे पंचवटीत, त्यांना विचारूयात. अ, काकू, तपोवनातले सतराशे झाडं तोडले जाणार आहेत.
हा बोला. हा.
नाशिकमध्ये महाकुंभ जो होणार आहे सिंहस्थ महाकुंभ, त्यासाठी साधू महंतांसाठी निवासगृह उभारलं जाणार आहे तपोवनात.
हो. हो.
तर सतराशे झाडं तोडली जाणार आहेत, त्यावर तुमचं काय म्हणणं?
हो. ते सतराशे झाडं न तोडता ते सा साधुगुरूंना बी जागा करून द्यावा, माझं असं मत आहे.
पण अ, इत- यावेळेस महाकुंभात पाच पटीने जास्त लोक येणार आहे.
हो, ते लोक येणार आहे. त्र्यंबकला जागा आहे, तुपोनामध्ये मोठी एवढं मोठं जागा आहे, तिथं करायचे. ते झाडं तोडून काय आहे? ते झाडं तोडलं का परत थोडी होणार. आपले ते काय म्हणता ऑक्सिजन सगळं जाईल निघून, तर मग काय करणार आहे?
तुम्ही किती वर्षांपासून नाशिकमध्ये आहात?
मी मला हा तिसरा कुंभमेळा आहे. हा.
अच्छा, मग तुम्ही तिसऱ्या कुंभमेळा तुमचा, तर तेव्हापासून तुम्ही ते तपोवनातले झाडं बघत असणार आहे, बरोबर?
हो हो, ओके, हो, हो.
किती वर्ष झाली?
तरी मला झाले तीस वर्ष ते झाडं बघायला.
बरोबर. आणि ते आज तोडली जाणार, तुम्हाला काय, तुमच्या काय भावना?
ते आम्हाला दुःख वाटतं, ते झाडं तोडले जाणार आहे ना, तर आम्हाला दुःख वाटतं. नाही तोडावं असं माझं मत आहे.
नाशिकमध्ये येत्या दोन हजार सव्वीस मधल्या सिंहस्थ महाकुंभासाठी तपोवनातले सतराशे झाडं तोडण्यात येणार आहे, तर त्याबद्दल नाशिककरांची काय प्रतिक्रिया आहे? तुमचं नाव सांगा.
माझं नाव निकिता महाले. प्रतिक्रिया काय सांगता नाही येत, पण नाही करायला हवं असं वाटतं ते.
का?
कारण की मग जे ऑक्सिजन वगैरे असतं त्याच्यामुळे होऊ शकतं ना ते प्रॉब्लेम. आपण निसर्गाला जो काही हानी केलं ते आपल्यालाच त्याचा प्रॉब्लेम आहे. मग मला वाटतं त्यांनी नाही करावं असं.
नाशिकमध्ये अं, सिंहस्थ कुंभमेळा येणार आहे दोन हजार सत्तावीस मध्ये, त्यासाठी तपोवनातले सतराशे झाडं तोडण्यात येणार आहे साधू महंत सतरा हा सतराशे साधू महंतांच्या निवासगृहासाठी.
हा, दोन हजार सत्तावीसला बरोबर. सतराशे. हो.
त्यावर तुम्ही काय सांगाल?
नाही, माझं तर इच्छा आहे ते झाडं तोडलेच नाही पाहिजे, कारण ते सावली राहते, त्याच्यामुळे सगळ्या साधू संतांना सा सावलीला बसायला सहारा होऊन जातो त्याचा.
बरोबर.
बस हेच मला.
नमस्कार काकू, आम्ही नाशिक मिरर कडनं आलोय, नाशिक मिरर न्यूज कडून. इथे तपोवनात महाकुंभासाठी सतराशे झाडं तोडली जाणार आहेत, साधू महंतांसाठी ते निवासगृह बांधलं जाणार आहे. तर तुमची काय भावना आहे, सतराशे झाडं तोडले?
सतराशे झाडं नाही तोडायचे. जरी संत आले तर चालेल, पण आपल्या नेहमीच येत होते.
पूर्वी पण येत होते, आता पण येत होते, नाही या येतच राहणार, पण सतराच्या झाडांचं कत्तल नाही करायचं.
पण असं म्हटलं जातं की यावेळेस प्रयागराजपेक्षा पाच पटीने जास्त गर्दी नाशिकात असणार.
हो, सांगितलं मुख्यमंत्र्यांनी, सांगितलं देवेंद्र फडणवीसनी की यावेळेस जास्त आहे आणि मोठा कुंभमेळा आहे तो, खंडी आमरी खंडी का काहीतरी तो कुठला तरी आहे, तर त्याच्यामुळं गर्दी जास्त होणार.
पण मग झाडं तोडण्यात येणार आहे, एक नाशिकचा ऑक्सिजन झोन कमी होणार, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, ते नाही, नाही, ते नाही तोडायला पाहिजे. देवेंद्र सरांनी ते तोडायला नाही पाहिजे. तसं पण होऊ शकतं, पहिले पण झालं ना, आता पण होईल, पण असं तोडायला नाही पाहिजे, झाडं नाही तोडायची.
सरकारचं म्हणणं असं आहे की यावेळेस महाकुंभात प्रयागराजपेक्षा पाच पटीने जास्त लोक येणार आहेत आणि त्यांच्यासाठी वसाहतीगृह म्हणजे जे साधू महंत आहेत त्यांच्यासाठी वसतिगृह इथे बांधण्यात येणार तपोवनात.
हा.
तर
तर मग त्यांच्या प- नुसार बांधलंय तर ती चांगलीच गोष्ट आहे. झाडं तर झाडं नाही तोडले, कारण की झाडं खूप तोडले गेलेले आहे नाशिकमधले. पहिलेच इतके झाडं होते ते तोडले गेलेले. झाडं तोडून जर ते असं काही गरज असेल तर ते चुकीचं आहे. नाशिकचं जे पर्यावरण ते खराब होणार. झाडं नाही तोडले.
दादा, तुमचं काय म्हणणं आहे?
तेच म्हणणं आहे, झाडं आमचे वृक्षप्रेमी आम्ही. त्या काळाराम मंदिरापाशी पण खूप मोठं झाड होतं, ते पण मागं तुटलं गेलं. आतापर्यंत ते काय झाड लावलं नाही. कवळीत बसणार नव्हतं, याच्यापेक्षा दोन चार जण कवळीत धरतील एवढी मोठी खोड आहे त्यांची.
हा, यांना काय.
आता तुटले नाही पाहिजे असे झाड.
गुरुजी, नाशिकमध्ये दोन हजार सत्तावीसचा महाकुंभ येणार आहे. असं म्हटलं जातं की प्रयाग प्रयागराजपेक्षा पाच पटीने जास्त इथे गर्दी असणार आहे, साधू महंत येणार आहे. यासाठी सरकार म्हणतंय की तपोवनातले सतराशे झाडं आम्ही तोडणार आहे. तुमचं काय म्हणणं आहे यावर?
असं म्हणणं आहे की आहे ते झाडं त्यांनी तसेच ठेवावे, कारण त्याच्याने काही त्रास होणार नाही, काही नाही, लोकांना सावली होईल. पाऊस आला तर इथे पाव पावसाची बचाव होईल.
तुम्ही किती वर्षांपासून नाशिकमध्ये झाडं बघतात?
आज जवळजवळ माझी सत्तर सालापासून मी या व्यवसायात पडलो तेव्हापासून पाहतो. आणि त्याच्या आधी पण मी लोकांना तपोवन दाखवायला जायचो, तेव्हाही झाडं पाहिजे. वयाच्या पंधरा वर्षापासून.
मग आता झाडं तोडताय तर तुमची भावना काय?
तोडू नये
ठीक, धन्यवाद.
अशी माझी इच्छा आहे. या उपर त्यांची इच्छा काय ते सरकारच्या हातात, आपण सरकारच्या पुढे आपण सत्तेपुढे शांत पाहू.
नाशिकमध्ये तपोवनात सतराशे झाडं तोडली जाणार आहेत. नाशिकचा महाकुंभ येणार आहे, त्यासाठी तर तुम्ही तुमच्या भावना काय?
झाडे तोडणे हा तर गुन्हाच आहे. झाडे एकदा लावले की पुन्हा येणार, म्हणजे तोडले की पुन्हा येणार नाही. झाडे तोडू नये आणि झाडे समजा तोडायचेच असेल तर त्याचं पुनर्जीवन त्याला देता आलं तर फार योग्य राहील.
म्हणजे रिप्लॅन त्याला करता येईल आणि अ, त्याच जागेवर थोडंसं मागे पुढे झाडं तोडून चालू शकेल. पण पूर्ण जर झाडं जर तोडून जर जंगल बन म्हणजे सिमेंटचं जंगल बनवायचं असेल तर नाशिक शहरात कुंभमेळा व्यवस्थित अ, पार पडेल असं मला वाटत नाही. याला विरोध पण होऊ शकतो.
तर आपल्यासोबत नाशिकचे युवा सुद्धा आहेत, ते काय सांगतात बघूया.
मला असं वाटतं की सतराशे झाडं तोडण्यापेक्षा नाशिकमध्ये असे खूप सारे एरियाज आहेत जिथे झाडं नाही आहेत, मोकळे प्लॉट्स आहेत, तिथे तुम्ही ते वसतिगृह शिफ्ट करू शकतात इन्स्टेड ऑफ सतराशे झाडं तोडण्यापेक्षा.
तुमचं नाव?
माझं नाव भावना पाटील.